तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आजचा हवामान अंदाज म्हणजेच रविवार चौदा जुलै आजचा हवामान लाईव्ह. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी खूप खूप आनंदाचे दिवस आलेले आहेत, कारण आता पावसाचा खंड संपलेला आहे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये पाऊस हा सक्रिय झालेला आहे. तर त्याआधी तुम्ही जर बघितलं तर चार पाच दिवस जो खंड होता तो आता शेतकऱ्याला नाहीसा झालेला आहे आणि पुढील पाच दिवस हे खूप खूप पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, आता कोणताही खंड राहणार नाही. आता इथून समोर पावसाचाच अंदाज तुम्हाला कळवण्यात येईल असं मी सांगू शकतो. तर तर इकडं जर विदर्भाकडे जर पाहिलं तर अमरावती, अकोला, गडचिरोली, चंद्रपूर इथं खूप खूप मोठा पाऊस पडणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यावी व काळजी घ्यावी. तसंच जर मराठवाड्यात जर पाहिलं तर औरंगाबाद, नांदेड, हिंगोली, परभणी इथे सुद्धा खूप खूप असा मोठा पाऊस पडणार आहे. तर तुम्हाला आजच्या आ आजच्या दुपारपासून तुम्हाला सर्व हे हवामान बदललेलं दिसन. कुठं तुमच्या गावात असो, तालुक्यात असो, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये असो, सगळीकडे तुम्हाला हवामान बदललेलं दिसून आज दुपारपासून खूप मोठा पाऊस पडणार आहे. तसंच जर पाहिलं कोकण किनारपट्टीत तर रत्नागिरी, सातारा, पुणे, मुंबई, पालघर इथेसुद्धा अहमदनगरचा भाग, मध्य महाराष्ट्र खूप खूप पाऊस पडणार आहे. तरी जर एकंदरीत जर सांगायचं झालं तर मरा महाराष्ट्रामध्ये आता सगळीकडे हा पाऊस सक्रिय झालेला आहे आणि ही आनंदाची खूप खूप बातमी आहे. सर्व महाराष्ट्राचा हे प्रश्न आता आता मिटणार आहे. तरी पण जर आपण जर पाहिलं तर सर्वात जास्त पाऊस जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये औरंगाबाद, नांदेड, हिंगोली, परभणी हे सर्वकडे जास्त पाऊस पडणार आहे. याला येलो आणि रेड अलर्ट जारी झालेला आहे. तसंच जर पाहायला गेलं तर नाशिक, जळगाव, अकोला, नागपूर इथे सुद्धा खूप.